पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत तब्बल 128 उमेदवार रिंगणात उतरणार असल्याची घोषणा सनई छत्रपती शासन पक्षाचे अध्यक्ष नामदेवराव जाधव यांनी केली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पत्रकार परिषद घेत आहे. सिंगापूर आणि पिंपरी चिंचवडचा तुम्ही जे तफावत सांगताय, काय नेमकं आणि तुमचं विजन काय आहे?
हे बघा, आपले शहर करू सिंगापूर या अभियानांतर्गत आम्ही सिंगापूर देशाचा शहराचा जो दौरा केलाय, तुमचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये खूप तफावत आहे इथली परिस्थिती आणि तिथली परिस्थिती. खरोखर त्या परिस्थितीमध्ये फरक आहे, पण एक मूलभूत फरक लक्षात घ्यायचा. सिंगापूरकडे स्वतःची जमीन नव्हती, म्हणजे शेती नव्हती, स्वतःची इंडस्ट्री नव्हती, स्वतःचं काही सिल्वर, तांबं किंवा लोखंड किंवा सोनं मिळतंय असं काही प्रश्न नव्हती, स्वतःची टेक्नॉलॉजी नाही, स्वतःची इंडस्ट्री नाही. अशा परिस्थितीत सिंगापूरने सगळा विकास केलेला आहे. ही त्यांची निगेटिव्ह बाजू बघा, तिथून त्यांची झेप आहे. दुसऱ्या बाजूला पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका, 1980-82ला जन्माला आलेली. एवढं सगळं आपल्याकडे रिसोर्स आहेत, आपल्याकडे जागा होती, आपल्याकडे चाकण, तळेगाव MIDC अशा सगळ्या मोठमोठ्या MIDC आहेत. आपल्याकडे हिंजवडीसारखी IT आहे, म्हणजे IIT आहे, म्हणजे आपल्याकडे MIDC आहेत, IIT आहेत, आपल्याकडे खूप मोठं फंडिंग आहे. असं सगळं असताना आपण सिंगापूर काय, सिंगापूरच्या 10 पटीचं सिंगापूर उभं करू शकतो. एवढा पैसा, एवढं रिसोर्स, एवढं मॅन पॉवर, एवढं टॅलेंट आपल्याकडे आहे. आणि म्हणून तफावत त्यांच्याकडे काहीच नव्हतं, आपल्याकडे सगळं काय, तरी आपल्याकडे वाटूळ आहे, कारण मानसिकता नाही. जे काय असेल ते उठा आणि एक तर वाटत सुटा, नाही तर उठा आणि लुटत सुटा, एवढ्याच राजकारणाची मर्यादा आली आणि त्याच्यामुळे या शहराचं वाटोळं झालेलं आहे.
विजन, विजन.
विजन आमचं हेच आहे की आम्ही हे शहर धूळमुक्त करू, खड्डेमुक्त करू, आम्ही हे शहर रमदरमुक्त करू, आम्ही या सगळ्या इथल्या नद्या शुद्ध करू, आम्ही इथे पूर्ण बेरोजगारीचा नायनाट करू. या शहरातील 1 लाख तरुणांना आम्ही उद्योगासाठी जागा, भांडवल, लायसन, ट्रेनिंग सगळं देणार आहे. 50,000 विधवा महिला, निराधार महिला यांना, लाडकी बहीण योजना वगैरे नाही, त्यांना उद्योगासाठी जागा, भांडवल हे सगळं आम्ही देणार आहोत. त्यामुळे बेकारी मुक्त पण हे शहर आम्ही करू आणि या शहरामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आम्ही सिंगापूरमध्ये पाहिल्यात, त्या आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत.
22,000 कोटी कर्ज आहे असं सांगता तुम्ही पालिकेवरती. हे सगळं शक्य होईल का तुम्हाला? परत काय होईल? परत कर्ज करण्याची वेळ येईल का?
22,000 कोटीचं जे कर्ज आहे त्याच्यातून विकास करणं हे अत्यंत म्हणजे दुस्तर असा विषय आहे, परंतु ते दुस्तर आहे, परंतु मी इकॉनॉमिक्स अभ्यास केलेला माणूस आहे, लॉ अभ्यास केलेला माणूस आहे, सोशल सायन्स केलेला अभ्यास आहे.
आपण कसे त्याच्यावर आधार
म्हणून ह्या निगेटिव्ह परिस्थितीमध्येच माझ्यासारख्याच माणसाकडून या शहराचा विकास होऊ शकतो ही नियतीची इच्छा असावी आणि म्हणून मला पक्ष काढावा लागला आहे. ती परिस्थिती सगळी वाईट आहे, पण त्याच्यातून सुद्धा आम्ही कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त हे शहर चांगलं उत्तम करू शकतो. रिसोर्स नाहीत हेच आमच्यासाठी संधी आहे.
यावेळी त्यांनी विविध विषयांवर सविस्तर मार्गदर्शन करत सांगितले की यंदाच्या निवडणुकीत सामान्य नागरिकांचे प्रश्न, प्रलंबित विकास कामे तसेच लोकशाही मूल्यांची जपणूक हे मुद्दे केंद्रस्थानी राहतील. निवडणूक ही केवळ मतदानापुरती मर्यादित नसून नागरिकांच्या अपेक्षा आणि शहराच्या भवितव्याचा मार्ग ठरवणारी प्रक्रिया असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मी होते मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास. धन्यवाद.